श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. लग्न ठरल्यानंतर आपण पहिल्या मानाच्या पत्रिका पाच वेगवेगळ्या देवतांना देत असतो, पण ते देवता कोणकोणते आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्ही जर चॅनलला नवीनच भेट दिलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओंना लाईकसुद्धा करा. आत्ताचं युग जे आहे ते डिजिटल युग आहे आणि त्यामुळेच काही जण लग्नपत्रिकेची फक्त सॉफ्ट कॉपी बनवतात आणि मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये आपण फॉरवर्ड करतो. मात्र देवाला ठेवण्यासाठी काही पत्रिका छापून घ्याव्याच लागतात. एवढंच नाही तर पत्रिका वाटप करण्याआधी लग्न निर्विघ्न पार पडावं म्हणून पाच देवतांना प्रार्थनासुद्धा केली जाते. त्याच पाच देवतांविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. विवाह सोहळा आणि कुटुंब व्यवस्था या दोन्ही गोष्टींना आपल्याकडे अतिशय महत्त्व आहे. लग्न छोटं असू द्या किंवा मग अगदी थाटामाटात असू द्या, ते रीतिरिवाजासकट पार पडावं, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने व्हावं, घरच्यांच्या आशीर्वादाने व्हावं अशी प्रत्येक वधूवराची इच्छा असते आणि त्यासाठीच विवाहपत्रिका छापून अगत्याचं आमंत्रणही दिले जातात. लग्नपत्रिकेमध्ये सगळा मजकूर छापूनही प्रत्यक्ष भेटीत आपण वर-वधूचं नाव, तारीख, वार, मुहूर्त यांची तोंडपाठ माहिती देऊन आग्रहाने बोलवतो. केवळ लोकांनाच नाही तर देवालासुद्धा शास्त्रानुसार पत्रिका ठेवताना हळद, कुंकू, अक्षदा वाहून पत्रिकेचं वाचन केलं जातं. देवाला शुभकार्याला बोलवायचं असतं आणि शुभकार्य निर्विघ्न पार पडावं अशी प्रार्थनाही देवाकडे करायची असते. आता यामध्ये सगळ्यात पहिली पत्रिका जात असते ती म्हणजे गणपती बाप्पांना. हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण गणपती बाप्पा व्यतिरिक्त सुद्धा आणखीन चार मुख्य देवता आहेत. सगळ्यात आधी बोलूया गणपती बाप्पांबद्दल. सर्व कार्याच्या शुभारंभी गणरायाचं पूजन तर अनिवार्य आहेच आहे. लग्न कार्यातही गणपतीला पहिली पत्रिका अर्पण करून आप्तस्वकीयांना लग्नाचं आमंत्रण केलं जातं. गणपती बाप्पा जसा सुखकर्ता आहे तसाच तो दुःखहर्तासुद्धा मानला जातो. महत्त्वाचं म्हणजे विघ्नहर्ता आहे आणि त्यामुळेच लग्न समारंभ कोणत्याही प्रकारचं अरिष्ट येऊ नये म्हणून सर्वप्रथम गणरायाला लग्नपत्रिका देऊन आमंत्रण केलं जातं. त्यानंतर आमंत्रण केलं जातं ते म्हणजे विष्णू लक्ष्मीला. पण विष्णू लक्ष्मीला का वधूवराला लग्नाच्या दिवशी लक्ष्मीनारायणाचा जोडा असं म्हटलं जातं? त्याचं मूळ रूप म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी. संसाराला सुरुवात करण्याआधी या विश्वाचा संसार सांभाळणाऱ्या विष्णू आणि लक्ष्मीला पत्रिका अर्पण करून अगत्याने ये अगत्याचं येणं करावं, आशीर्वाद द्यावा असं विनवलं जातं. त्यानंतर आहेत हनुमंत. स्वतः आयुष्यभर ब्रह्मचारी राहिलेल्या हनुमंतांना लग्नपत्रिकेचा मान का दिला जातो? बरं तर मुलींचे लग्न लवकर ठरावं म्हणून हनुमंत नेहमीच आशीर्वादसुद्धा देतात अशी श्रद्धा आहे. शिवाय हनुमंत चिरंजीवी असल्यामुळे संकटकाळी त्यांचं नाव घेतलं तर ते मदतीला धावून येतात अशी दृढ श्रद्धासुद्धा आहे. म्हणून लग्न कार्यातील अडचणी दूर ठेवण्यासाठी हनुमंताला सुद्धा आमंत्रण दिलं जातं. त्यानंतर सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदैवत.
आपल्या कुटुंबाचा सांभाळ करणारं असतं ते कुलदैवत आणि कुलदेवी यांनाही शुभ कार्याचं आमंत्रण दिलं जातं. त्यांच्या आशीर्वादाने वंशाची वृद्धी होत राहो अशी प्रार्थनाही त्या निमित्ताने केली जाते. त्यानंतर पाचवी पत्रिका जी आहे ती दिली जाते आपल्या पितरांना. हो, पितरांनाही लग्नपत्रिका ठेवली जाते. खरं तर हा त्यांचा मान असतो. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कुळात सुख, संपत्ती, समाधान यावं म्हणून शुभ कार्यामध्ये आठवणीने त्यांना बोलावलं जातं. पण त्यासाठी पितरांना गाठायचं तरी कुठे, तर पिंपळाच्या झाडाखाली, शनी मंदिर किंवा मग हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये असणाऱ्या पिंपळाच्या पारावरती पितरांसाठी पत्रिका ठेवली जाते आणि त्यांनीही वधूवरांना आशीर्वाद द्यावे अशी प्रार्थना त्यांना केली जाते. तर मंडळी, या होत्या त्या पाच मानाच्या पत्रिका ज्या लग्न ठ ठरल्यानंतर सगळ्यात आधी या देवतांना आपण अर्पण कराव्यात. त्यामध्ये सगळ्यात पहिले येतात गणपती बाप्पा, विष्णू लक्ष्मी, हनुमंत, कुलदेवी, कुलदैवत आणि आपले पितर. पितरांची सुद्धा त्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते. आता या व्यतिरिक्त आणखी कुठल्या देवता आहे ज्यांना मानाच्या पत्रिका द्यायला हव्यात असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर लग्नासारख्या या मोठ्या कार्यामध्ये जे रीतिरिवाज परंपरा आहेत त्यांचा अर्थ तुम्हाला जाणून घ्यायचा आहे का, कुठल्या रीतिरिवाज आणि परंपरांचा अर्थ तुम्हाला जाणून घ्यायचा आहे हे सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, नक्की विचारा. तुम्हाला अजून कोणते कोणते नवीन व्हिडिओज ऐकायला बघायला आवडतील ते सुद्धा सांगा, जेणेकरून त्या पद्धतीने मी व्हिडिओज बनवू शकेल. धन्यवाद.